नमस्कार मंडळी, तर हिवाळा म्हटलं की भाजी मार्केटमध्ये आपल्याला गाजर भरपूर प्रमाणात मिळतात आणि गाजर म्हटलं की गाजरचा हलवा आलाच. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि टेस्टी असा माव्याच्या चवीसारखा गाजर हलवा आज आपण बनवणार आहोत. हलवा बनवायची योग्य पद्धत या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि गाजर किसण्यासाठी खूप वेळ जातो म्हणून आपण गाजर हलवा बनवायला कंटाळा करतो, पण एका मिनिटात आपण 1 किलो गाजर बारीक करू शकतो. यासाठी अगदी साधी सोपी अशी ट्रिक मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी video पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी खलबत्त्यामध्ये 7 ते 8 काजू आणि 7 ते 8 बदाम घेतलेत. ते अगदी व्यवस्थित जाडसर असे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवर मी तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून गॅस चालू केला आहे आणि आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले काजू आणि बदाम तुपावर मस्त असे तळून घ्यायचे. खूपही जास्त तळायचे असं काही नाही, थोडासा रंग चेंज झाला की गॅस बंद करायचा आहे. तर इथे आता 1 किलो गाजर घेतलेत, वरची साल पिलरने काढून घ्यायची आहे, म्हणजे माती वगैरे व्यवस्थित निघून जाते आणि गाजर धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता अगदी झटपट आपण हे गाजर बारीक करू शकतो. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे हे गाजर छोटे छोटे तुकडे कापून टाकून घ्यायचे आहेत. अगदी झटपट अशी गाजर बारीक करण्याची ही पद्धत आहे बरं का. 1 मिनिटात तुम्ही 1 किलो गाजर लगेच बारीक करू शकतात. तसं आपल्याला किसणीने गाजर किसायला खूप वेळ जातो म्हणून आपण बऱ्याचदा हलवा बनवायला कंटाळा करतो, पण ही ट्रिक तुम्ही वापरून बघा. अशा प्रकारे 2 गाजर मी मिक्सरमध्ये टाकून आणि मिक्सर चालू बंद करायचं चालू करायचं अशा प्रकारे हे गाजर अगदी व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात मस्त असा जाडसर किस तयार झाला आहे. अगदी झटपट गाजर आपण बारीक करू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकतात मिक्सर थोडं चालू करायचं बंद करायचं अशा प्रकारे मी हे गाजर मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेतलेत. आपण गाजरचा जसा किस करतो तसाच हा किस तयार होतो बरं का, खूप बारीक वगैरे अजिबात होत नाही. त्यानंतर आता गॅस चालू करून कढई गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आपल्याला आता तूप टाकून झाल्यावर हा जो गाजरचा किस आहे तो अगदी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. या किसला सुटणारं जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे, मगच पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जसा जसा हा किस आपण परतवू तसं तसं याला पाणी सुटतं. हे बघा, तर हे पाणी पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आणि केव्हाही हलवा बनवताना हाय टू मीडियम फ्लेमवरच बनवायचा आहे, जेणेकरून तो अगदी झटपट तयार होतो. तर इथे तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटांनी गाजर मी छान परतून घेतला आणि पूर्ण पाणी आटलेलं आहे, अजिबात पाणी राहिलेलं नाही. यानंतरच आता पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे आता माझ्याकडे दुधाची साय आहे, ती साय मी टाकून घेते. तुमच्याकडे साय नसेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकतात.
तर दुधाची साय टाकून झाल्यावर इथे मी दूधही टाकून घेते. दुधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता, कारण काय असतं की बऱ्याचदा आपल्याकडे दूध कमी असतं, त्यामुळे आपण हलवा करत नाही. तर तसं काही नाही, दुधाचं प्रमाण कमी जास्त असलं तरी काही हरकत नाही. तर आता दूध टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यातलं जे पूर्ण दूध आहे ते आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दूध मी सर्व आटवून घेतलेलं आहे, अगदी छान असं, अजिबात तुम्ही बघू शकता दूध राहिलेलं नाही. आणि आता यानंतरच पुढची स्टेप आपल्याला करायची आहे, ती म्हणजे साखर टाकायची. बरेचदा काही मैत्रिणी काय करतात, तुपामध्ये थोडंसं परतून घेतात, दूध टाकतात, लगेच साखर टाकतात आणि थोडा मिक्स केला की गाजर हलवा तयार. पण त्या हलव्याला पाहिजे तशी चव येत नाही. तर या मी व्हिडिओमध्ये ज्या स्टेप सांगते त्या फॉलो करून तुम्ही गाजरचा हलवा बनवा, बघा अगदी माव्याच्या चवीसारखा हा हलवा तयार होतो. आता साखर टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून साखरेला जे सुटलेलं पाणी आहे ते आपल्याला आता सर्व आटवून घ्यायचं आहे. आणि केव्हाही गाजर हलवा बनवताना सारखा तो मिक्स करत राहायचा आहे, हलवत राहायचा आहे, तरच तो खायला छान लागेल की नाही. तर इथे तुम्ही बघू शकतात आता साखरचं जे पाणी सुटलेलं होतं सर्व ते व्यवस्थित आटवून घेतलेलं आहे मी. कलरच इतका सुंदर आलेला आहे की लगेच तुमची गाजर हलवा खायची इच्छा होईल इतका हा सुंदर दिसतोय. तर सुरुवातीलाच तुपामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट टाकून घेतले आहेत, वेलची पावडर टाकली आहे अर्धा चमचा, व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर गाजर हलवा म्हटलं की भरपूर वेळ जातो आणि म्हणून तर तो खायला छान लागतो ना, त्यामुळे केव्हाही गाजर हलवा बनवताना थोडीशी मेहनत ही जास्तच घ्यावी लागते, तेव्हाच तो आपल्याला खाल्ल्यासारखा वाटतो. तर इथे मस्त रसरशीत असा गाजर हलवा गरमागरम वाटीमध्ये मी सर्व केलेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं असेल. मग वाट कसली बघताय, मस्त भाजी मार्केटमध्ये जा, रसरशीत लालबुंद असे गाजर आणा आणि अशा प्रकारे छान माव्याच्या चवीचा गाजर हलवा तुम्हीही नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. तर गाजर किसण्याची जी नवीन पद्धत सांगितली ती तुम्हाला कशी वाटली आणि हलवा बनवायच्या ज्या सर्व स्टेप सांगितल्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करून तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून यापुढे मी जे video टाकेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.